मराठा आरक्षणासाठी आग्रही भूमिका घेणारे मनोज जरांगे यांनी इशारा दिल्याप्रमाणे आठ जूनपासून अंतरवाली सराटी येथे उपोषणाला सुरुवात केली आहे. आपल्या मागण्या मान्य न झाल्यास गंभीर परिणाम भोगावे लागतील, असा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला आहे. जरांगे यांच्या आंदोलनामुळे महाराष्ट्रात पुन्हा एकदा मराठा समाज एकवटू लागला आहे. गावागावामध्ये आंदोलनाला पाठिंबा द्यायला सुरुवात झाली आहे. उपोषणाच्या चौथ्या दिवशी जरांगे यांची तब्येत बिघडली. त्यांचा रक्तदाब कमी झाला. उपचार न घेण्यावर ते ठाम होते. मात्र मंगळवारी रात्री उशिरा त्यांना सलाईन लावण्यात आलं. सरकारने मागण्या मान्य केल्या नाहीत तर लावलेलं सलाईन काढून टाकण्याचा इशारा जरांगे यांनी सरकारला दिला. जिल्हा सामान्य रुग्णालयाच्या वैद्यकीय पथकाने मनोज जरांगे यांची आरोग्य तपासणी केली. यात जरांगे यांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती तालुका अधिकारी अविनाश गायकवाड यांनी दिली. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या बाबतीत राज्य सरकार सकारात्मक आहे. आवश्यक ते सर्व प्रयत्न सरकारकडून केले जातील, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. जरांगे यांनी उपोषण मागे घ्यावं असं आवाहनही फडणवीस यांच्याकडून करण्यात आलं. देवेंद्र फडणवीस यांचे अत्यंत विश्वासू सोलापूर जिल्ह्यातील बार्शीचे आमदार राजेंद्र राऊत यांनी बुधवारी मनोज जरांगे यांची भेट घेऊन चर्चा केली. ते फडणवीस यांचा संदेश घेऊन आल्याचं सांगण्यात येत होतं. तर दुसरीकडे बीडचे खासदार बजरंग सोनवणे, जालन्याचे खासदार कल्याण काळे, परभणीचे खासदार संजय जाधव आणि उस्मानाबादचे खासदार ओमराजे निंबाळकर यांच्यासह आमदार कैलास पाटील यांनी मनोज जरांगे यांची भेट घेतली आहे. तर नांदेडचे खासदार वसंतराव चव्हाण यांनी जरांगे यांच्या मागणीला समर्थन देणारं पत्र जारी केलं आहे. दुसरीकडे शिंदे गटाचे संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांच्या वतीनंही शिष्टाई करण्यात येत आहे. अंतरवाली सराटी येथील मनोज जरांगे पाटील यांच्या उपोषणाने मराठा समाज पुन्हा एकवटला आहे. नाशिक येथे सकल मराठा समाजाने जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देत मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात निर्णय घेण्यासाठी थेट मुख्यमंत्री शिंदे यांना इशारा दिलाय. सगळे सोयरे अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी घनसोली, नवी मुंबई येथे बॅनर झळकले. धाराशिव येथील मराठा तरुण आक्रमक झाले असून जिल्हाधिकारी कार्यालयाच्या शेवटच्या इमारतीवर चढून आंदोलन चालू केलं. जरांगे यांच्या उपोषण आंदोलनाला सोशल मीडियावरही मोठा पाठिंबा मिळत असल्याचं दिसून येत आहे. आंदोलनाच्या समर्थनार्थ hashtag all eyes on Antarwali Sarati हा ट्रेंड समाज माध्यमावर चालवण्यात येतोय. दरम्यान बीडचे नवनिर्वाचित खासदार बजरंग सोनवणे यांनी दुसऱ्यांदा अंतरवाली सराटीमध्ये मनोज जरांगे यांची मध्यरात्री भेट घेतली. यावेळी त्यांनी मनोज जरांगे यांच्या तब्येतीची विचारपूस केली. तसेच मन जरांगेंच्या मागणीसाठी महाराष्ट्रातील सर्व खासदारांना एकत्र करून आपण राज्यपालांची भेट घेणार असल्याचं यावेळी सोनवणे यांनी सांगितलं. बजरंग सोनवणे यांनी मनोज जरांगे पाटील यांच्या मागणीसाठी राज्यपालांना पत्रही लिहिलं. सध्या मनोज जरांगे यांचं उपोषण सुरूच असून सरकार यावर काय तोडगा काढणार हे पाहणं महत्त्वाचं आहे.